नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटी खात्यांमध्ये पाठवला एक रुपया, परंतु पंधरा लाख खात्यांमध्ये पैसेच आले नाही. काय आहे समीकरण आणि काय आहे कहाणी हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महिला आणि बाल कल्याण विभागाने केलेल्या तांत्रिक तपासणीत अनेक महिलांच्या खात्यात एक रुपया पोहोचला नाही. महिला आणि बाल कल्याण विभागाकडून अशा खातेदारांशी संपर्क साधण्यात येत आहेत, परंतु या त्रुटी दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. राज्य सरकारने सुरू केलेले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर पात्र झालेल्या अर्जांचे तीन शिफ्टमध्ये छाननी करण्यात येत आहे. तसेच पात्र ठरलेल्या अर्जांचे बँक खात्याची तांत्रिक पडताळणी करण्यात आली आहे. राज्यातील पात्र ठरलेल्या एक कोटी महिला खातेदारांच्या खात्यात महिला व बाल विकास विभागाकडून एक रुपया पाठवून रंगीत तालीम घेण्यात आली, परंतु एक कोटी लाभार्थ्यांपैकी जवळपास पंधरा ते सोळा लाख महिलांच्या खात्यांमध्ये पैसे पोहोचले नाहीत. आता या खात्यांमध्ये पैसे का आले नाहीत याची तपासणी सुरू करून त्या चुका दुरुस्त करण्यात येत आहेत. दरम्यान राज्य मंत्रिमंडळाच्या बुधवारी झालेल्या बैठकीत पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचे पहिले दोन हप्ते सतरा ऑगस्ट रोजी देण्यात येणार आहेत. त्या खात्यांमध्ये काय आढळल्या चुका याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. महिला आणि बाल कल्याण विभागाने केलेले तांत्रिक तपासणीत अनेक महिलांच्या खात्यात एक रुपया पोहोचला नाही. त्या महिलांनी अर्ज बँक खाते चुकीचे दिले आहेत का? त्यांचे बँक खाते बंद झाले नाहीत ना? खात्यांचा एकदा अंक चुकला का? अर्ज दोन वेळा केला गेला का? किंवा आणखी काही कारणे यामागे आहेत? त्याचा शोध घेऊन त्या दुरुस्ती सुधारणा करण्यात येत आहेत. महिला आणि बाल कल्याण विभागाकडून अशा खातेदारांशी संपर्क साधण्यात येत आहेत. या त्रुटी दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पुण्यातील सर्वाधिक अर्ज याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. लाडकी बहीण योजनेसाठी राज्यभरातून आतापर्यंत एकूण एक पॉईंट पंचेचाळीस कोटी महिलांचे अर्ज झाले आहेत. त्यात सर्वाधिक अर्ज पुणे जिल्ह्यातून सर्वाधिक नऊ पॉईंट बहात्तर लाख अर्ज दाखल झाले आहेत. अर्ज भरण्याची प्रक्रिया ऑगस्ट अखेरपर्यंत सुरू राहणार आहे. कधी जमा होणार पैसे याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. लाडके बहीण योजनेचे पैसे येत्या सतरा ऑगस्ट रोजी जमा होणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे राज्यातील पात्र महिलांना रक्षाबंधनापूर्वी तीन हजार रुपये मिळणार आहेत. या दिवशी राज्य सरकारकडून भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.